Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
भारतीय संविधान नागरिक पूर्ण भारतामध्ये एका जागी आलेला आहे. एक शिल्प तुटलेलं नाही तर पूर्ण भारतातल्या नागरिकांचं मन तुटलेलं आहे. आज आपण पाहत आहोत की गोरक्षक म्हणून इकडे सर्वजण आपले आपले पोळी भाजून घेण्याचं काम RSS BJP करत आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, या 5 वर्षामध्ये तुम्हाला संविधान रक्षक बनायचं आहे. ज्याला संविधान रक्षक बनायचे आपण आपले हात वर करा आणि बाबासाहेबांचं संविधान हर एका युवकांनी संविधान रक्षक म्हणून ऐकणे आपल्याला समोर जायचं आहे. हे 5 वर्ष आपल्यासाठी धोक्याचे आहेत. या 5 वर्षामध्ये या संविधानाला काय होईल सांगता येत नाही. मी तुम्हाला सर्व युवकांना सांगतो, या घडीला संविधान रक्षक म्हणून आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काय आपल्या संविधानाला कोणी गालबोट लावल त्याला आपल्या आपल्या पद्धतीनं भीमसैनिकाच्या पद्धतीनं आपल्याला दाखवायचं आहे. आज एक आपण समजायचो की संविधान म्हणजे बाबासाहेबांचा, बुद्धाचा, महाराजा. आज तसं नाही. आज आपल्या वडार समाजाच्या एका युवकांनी संविधानासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि आपण सर्वांनी या आपल्या सूर्यवंशी भाऊला मनापासून संविधान प्रेमी, संविधान रक्षक म्हणून त्याला आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचं आहे. आणि संविधानाच्या रक्षणासाठी ज्या आपल्या युवकांनी हुतात्मा झाली त्या युवकांना आपल्याला सर्वांना श्रद्धांजली व्हायची आहे. आणि
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.